भेंडाळा MIDC प्रकल्पाला स्थानिकांचा विरोध. भेंडाळा परिसरातील प्रस्तावित MIDC प्रकल्प रद्द करण्याच्या मागणी संदर्भातील निवेदन. चामोर्शी भेंडाळा परिसरातील रहिवासी आणि स्थानिक शेतकरी संघटनांनी प्रस्तावित महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन MIDC प्रकल्पावर विरोध नोंदवत त्या प्रकल्पाच्या रद्द करण्याच्या कळकळीची मागणी संबंधित अधिकारी यांना केली आहे. या प्रकल्पामुळे परिसरातील पर्यावरणीय, सामाजिक तसेच अर्थसंकल्पीय दुष्परिणामांची भीती वर्तवली जात असून याचा थेट परिणाम स्थानिक जनजीवनावर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही मागणी सामाजिक न्याय आणि स्थानिक हितासाठी अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. निवेदनातील प्रमुख मुद्दे असे आहे की, भेंडाळा परिसरातील प्रस्तावित MIDC प्रकल्पामुळे येथील शेतीच्या जमिनींचा मोठा भाग नष्ट होण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे, ज्यामुळे शेतकरी लोकांचं उत्पन्न संकटात येईल तसेच पर्यावरणीय हानी होऊन भूजलस्तर कमी होण्याचा धोका आहे. निवेदनामध्ये सदर प्रकल्पाबाबत पर्यावरणीय आणि सामाजिक विचार न करता जलद गतीने निर्णय घेण्यात आल्याचं तक्रार करण्यात आली आहे. या निवेदनात म्हटले आहे की, भेंडाळा परिसरातील पारंपरिक शेती आणि लोकांच्या जीवनशैलीवर हा प्रकल्प गंभीर परिणाम करेल. भविष्यातील पिढ्यांसाठी ही परिसंस्था जपणे गरजेचे आहे, असं त्यांनी स्पष्ट केले. निवेदन 10 नोव्हेंबर 2025 रोजी भेंडाळा परिसरातील स्थानिक सर्व ग्रामसभा आणि शेतकरी प्रतिनिधींनी जिल्हाधिकारी कार्यालयात सादर केले आहे. याबाबत अधिकाऱ्यांकडून तातडीने प्रकल्पावर पुनर्विचार करण्याची विनंती करण्यात आली आहे. भेंडाळा परिसरातील MIDC प्रकल्प हा गावातील पारंपरिक जीवनशैली आणि शेतीवर दीर्घकालीन आणि व्यापक परिणाम घडवू शकतो. त्यामुळे या प्रकल्पावर स्थानिक, सामाजिक आणि पर्यावरणीय दृष्टीने गंभीरपणे विचार करण्याची आवश्यकता अधोरेखित केली जात आहे. जर ही मागणी मान्य झाली तर स्थानिक मार्गाने आर्थिक आणि पर्यावरणीय संतुलन राखण्याचा मार्ग खुलेल, अन्यथा व्यापक असंतोष निर्माण होऊ शकतो. सध्या यावर अधिकाऱ्यांकडून कोणताही अधिकृत प्रतिसाद आलेला नाही. मात्र या विषयावर स्थानिक प्रशासनाने चर्चा करण्यासाठी पुढील आठवड्यात बैठक घेण्याची शक्यता. पुढील कार्यवाही कशी असेल याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे.
आज जो आपण जो कलेक्टर ऑफिसला जो एवढ्या मोठ्या लोकसंख्येने जे तुम्ही आलेले आहात आणि आपण जो निवेदन दिलेले आहे तो कशाबद्दल आहे ते थोडक्यामध्ये तुमची माहिती द्या.
चामोर्शी तालुक्यातील भेंडाळा एरियामध्ये जो 14 गावाकरिता MIDCचा जो प्रस्तावित आहे, ती MIDC त्या परिसरात होऊ नये याकरिता आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना सर्व ग्रामपंचायतच्या ग्रामसभेच्या ठरावासहित निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनावर माननीय कलेक्टर साहेबांनासुद्धा आम्ही बोललेलो आहोत आणि यानंतर आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांनासुद्धा निवेदन पाठवलेलं आहे. तरी या निवेदनावर योग्य कारवाई होईल आम्हाला अशी अपेक्षा आहे आणि जर याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्हाला भविष्यात फार मोठं आंदोलन उभा करून आमची शेती वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार, एवढं मात्र निश्चित आहे.
आता जो येणाऱ्या जो निवडणुकीचा जो विषय आहे आणि जो सत्तेमधला जो भाग आहे त्या भागामध्ये आता तुम्ही तर त्याची म्हणजे त्या सीटवर तुम्ही दावेदार आहे आणि मग लोकांचे मत तुम्ही कसे का घेणार बा, हा एक म्हणजे गंभीर तुमच्यावर एक विषय आलेला आहे.
हो. अजून प्रस्तावित आहे, यापूर्वीसुद्धा आपल्या वडसेकडे प्रस्तावित होती आणि तिथल्या जनतेचा विरोध असल्यामुळे त्यांनी तिथून प्रस्तावित असलेली आमच्या एरियामध्ये प्रस्तावित केलेली आहे, अजून मंजूर झालेली नाही किंवा घोषित झालेली नाही. तरी जरी आमची सरकार असेल तरी आम्ही एक शेतकरी म्हणून शेतीसाठी लढा देणे आणि शेतीसाठी आंदोलन करणे हा माझा पूर्ण अधिकार आहे आणि मी त्यासाठी कटिबद्ध आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.